इचलकरंजीतील डीकेटीई संस्था शिक्षण आणि संशोधनाच्या क्षेत्रात अग्रेसर आहे. याच दृष्टिकोनातून डीकेटीईच्या टेक्स्टाईल आणि इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटला अखिल भारतीय तंत्र शिक्षण संस्थेकडून नवा अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. त्यामुळे संस्थेच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झालं असून विद्यार्थ्यांना नवं दालन खुलं झालंय, असं मत संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
आंतरराष्ट्रीय स्तरावरील गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि आंतरराष्ट्रीय सामंजस्य करारांमुळे इचलकरंजीतील डीकेटीईचे विद्यार्थी जगभर कार्यरत आहेत. विविध देशातील नामांकित तीस विद्यापीठांशी डीकेटीईचे शैक्षणिक करार झालेत. या अंतर्गत डीकेटीईचे विद्यार्थी एक सेमिस्टर परदेशात शिक्षण घेतात. आता दिल्लीतील अखिल भारतीय तंत्रशिक्षण संस्थेकडून डीकेटीईला नवा अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. Twinning programme with foreign universities या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना शिक्षण आणि संशोधनाची संधी उपलब्ध होणार आहे. ट्विनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेतल्यावर विद्यार्थी पहिली दोन वर्ष डीकेटीईमध्ये शिकतील आणि पुढील दोन वर्ष परदेशातील विद्यापीठात शिक्षण घेतील. त्यामुळे विद्यार्थ्यांना परदेशातील प्रगत तंत्रज्ञान, संशोधन आणि अध्ययन पद्धतींचा अनुभव मिळेल. शिवाय भारत आणि परदेशातील विद्यापीठांकडून दुहेरी पदवी प्राप्त होईल. या प्रोग्राम अंतर्गत परदेशात शिक्षण घेण्याचा खर्च कमी असेल. याचा विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन सपना आवाडे यांनी केलं. संस्थेच्या संचालक एल एस अडमुठे यांनी अध्यक्ष कल्लापण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि विश्वस्तांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर यू जे पाटील आणि विभाग प्रमुख उपस्थित होते.